आपल्या आयुष्यात, आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर क्षणाक्षणाला आपल्याला नवीन व्यक्ती, नवीन मैत्रिणी भेटत असतात चांगल्या दृष्टिकोनातून. हां, आणि मग आपल्या काहीतरी भावना असतात जोडीदारासमवेत, मैत्रिणीसोबत किंवा जवळच्या नात्यात कोणीही असू दे. मग ह्या भावना कशा व्यक्त करायच्या? व्यक्त झाल्या नंतरच एकमेकांचं म्हणणं एकमेकांना कळणार आहे. मग त्याच्यासाठी अतिउत्तम म्हणजे प्रत्यक्ष भेटीचा संवाद. ते शक्य नसेल तर हल्ली आपल्या सगळ्यांकडेच असलेला मोबाईल, मेसेज मेसेज किंवा व्हिडिओ कॉलद्वारे सुद्धा आपण आपल्या भावना व्यक्त करू शकतो, मांडू शकतो. पण हा हा संवाद, मेसेज, प्रत्यक्ष भेटीचा, कॉलचा हा संवाद दोन्ही बाजूंनी असणं गरजेचं आहे. कारण पुन्हा तेच, नातं दोन्ही बाजूंनी टिकवणं आणि टिकवायचा प्रयत्न असणं गरजेचं आहे. वैचारिक वाटेवर शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा. पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आपणाला समजला जाईल. धन्यवाद.